राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्यात वणी भाजपची नशामुक्त भारत मॅरेथॉन उत्साहात. माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या वाढदिवसानिमित्त बक्षिसांचे वाटप. भारतीय जनता पार्टीच्या वतीने राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्यानिमित्त वणी येथे नमो युवा रन नशामुक्त भारत मॅरेथॉन स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले. दिनांक 25 सप्टेंबर रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंती व माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी 6 वाजून 30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक तथा लोकमान्य टिळक चौकातून या मॅरेथॉनला सुरुवात झाली. ही स्पर्धा चार गटांत घेण्यात आली असून स्पर्धकांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. विजेत्यांना आकर्षक बक्षिसे, रोख पारितोषिके व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आली. तसेच प्रत्येक स्पर्धकाला प्रमाणपत्र व प्रोत्साहनपर पारितोषिके देण्यात आली. या भव्य उपक्रमात भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी भाजपा वणी शहराध्यक्ष ॲडव्होकेट निलेश माय महादेवराव चौधरी तसेच संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
आज आमचे लाडके आमदार संजीव रेड्डीजी बोदकुरवार साहेब यांचा आज वाढदिवस, तसेच आमचे नेते पंडित दीनदयालजी यांची आज जयंती, 110वी जयंती आहे. त्यानिमित्त आणि नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून तर महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत आम्ही जो सेवा पंधरवडा आयोजित केलेला आहे, त्यामध्ये आज आम्ही नमो युवा रन ही स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा, नशामुक्त भारत स्पर्धा ही आयोजित केली होती. आणि आम्हाला सांगण्यास आनंद होते की या भर पावसामध्ये जवळपास 400 चिमुकल्या विद्यार्थ्यांनी 16 वर्षातील आणि 16 वर्षावरील यांनी सहभाग घेतला आणि त्यांनी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक कमवला आणि आम्हाला सहकार्य केले. या सहकार्यासाठी पोलीस प्रशासन तसेच ट्रॅफिक विभाग तसेच नगरपालिका आणि ग्रामीण रुग्णालय वणीचा आरोग्य विभाग या सर्वांचं मी आयोजकांतर्फे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि असंच सहकार्य आमच्या भारतीय जनता पार्टी वणी विधानसभेला आपला लाभो आणि वणीकरांनी जो आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व वणीकरांचे शतशः धन्यवाद.
25 सप्टेंबर पंडित दीनदयालजी उपाध्याय एकात्म भारताप्रती यांचा जयंती आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबर जन्मदिवस, ते राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर, 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा सेवा पंधरवड्याच्या रूपानं भारतीय जनता पार्टी साजरा करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने आज 25 सप्टेंबरला पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंतीनिमित्त सुदैवाने माझा वाढदिवस असल्यामुळे आज नमो युवा रन नशामुक्त भारतासाठी युवकामध्ये प्रेरणा व्हावी पण आज मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं. एवढ्या प्रचंड पावसात युवकांचा, तरुण मुलांचा, मुलींचा उत्साह पाहून आज अतिशय मनापासून आनंद होत आहे. या सर्वांच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिला त्यांना मी अतिशय मनापासून, हृदयापासून आभार करतो. धन्यवाद.